नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला आजच्या शनिवारच्या वैजापूर बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो, स्पेशल म्हणजे पावरा भागातील शेतकऱ्यांसाठी खूप आता खूप असा मोठा बाजार आहे मित्रांनो, ओळखला जाणारा. जर तुम्हाला यायचं असेल बैलजोडी खरेदीसाठी तर तुम्ही वैजापूर या बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. हा जो बाजार आहे पार पहाडी भागातील किनारपट्टीवर आनेर आनेर नदीच्या साईडला, या साईडला बघा, बघू शकता तुम्ही, या साईडला हा जो बाजार आहे मित्रांनो हा भरत असतो मित्रांनो, वैजापूर बैल बाजार. आणि या बाजारामध्ये मित्रांनो विशेष म्हणजे पावरा भागातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी ओळखला जाणारा बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये कॅश वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायला जर यायची असेल तर तुम्ही वैजापूर बैल बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि असं लाईकचं बटन असेल मित्रांनो तुमच्या साईडला, ते लाईक करा मित्रांनो. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला खूप मोठा सपोर्ट होत असतो मित्रांनो. तसेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या चॅनलचे रेग्युलर ब्लॉग बनवतो मित्रांनो. मागच्या व्हिडिओला मी तुम्हाला धुळे बैल बाजार दाखवला होता, काही म्हशींचा बाजार दाखवला होता मित्रांनो. आज मी तुम्हाला वैजापूरच्या बैल बाजार दा दाखवायला आलोय मित्रांनो. चला मग आता आपण वैजापूर बैल बाजारचा व्हिडिओ वगैरे करतोय मित्रांनो. काय बाजारामध्ये नवीन खरेदी विक्री कशी असते तेही दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. चला मग बघू आता बाजारात काय आलंय नवीन. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. वैजापूर बाजारातील मी तुम्हाला संपूर्ण काही गावरान किंवा माळवी बैलजोडे असतील ते तुम्हाला मी कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवर जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आता इथं बैलजोडे आलेले आहेत. संपूर्ण पावरा भागातील जे काही शेतकरी असतात मित्रांनो त्यांच्या बैलजोड्या मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, जोड्या पण पूर्ण एकच नंबर आणि पूर्ण खात्रीचे बैलजोडे आलेले आहे मित्रांनो. आता शेतकरीला व व्यापारीला विचारू आपण की कशी गॅरंटी काय आहे काय नाही, ते संपूर्ण कव्हर करून तुम्हाला दाखवून देतो मी. आता मी तुम्हाला सं पहिले डायरेक्ट ही बघा लाल कंधारी म्हणून बैलजोडी, या जोडीची पण तुम्हाला संपूर्ण माहिती कव्हर करून दाखवतो मित्रांनो. ती जोडी पाहू शकता तुम्ही, पावरा भागातील जे काही शेतकरी त्यांची जोडी आहे मित्रांनो. बघा तुम्ही, जोडी पण आहे मित्रांनो पूर्ण. दात में कैसे थे दादा है?
पूरा
दांत में पूरा हो गया ले क्या? गारंटी सब ऐसा है क्या?
गारंटी सब.
क्या कीमत बोल रहे इसके?
सत्तर
सत्तर हज़ार बोल रहे, अस्सी हज़ार बोल रहे क्या? क्या नेमाड़ी के?
निमान.
ऐसा है क्या? कहाँ के रहने वाले हो तुम?
सेंधवा.
सेंधवा के रहने वाले हो क्या? क्या व्यापारी हो क्या? शेतकरी हो? ऐसा है क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएगा ना.
हो जाएगा क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास की नहीं है? नाही आहे का? ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. एक रिंग एक शिंगी आहे मित्रांनो बैलजोडी वगैरे. जर तुम्हाला अशाच गॅरंटीच्या व खात्रीच्या बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर वैजापूर या बैल बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो तुम्ही. आणि हा जो बाजार मित्रांनो दर म्हणजे शनिवारी भरत असतो मित्रांनो. सकाळी आठ वाजेपासून तर दुपारी एक वाजेपर्यंत हा जो बाजार आहे जास्तीत जास्त चालत असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इकडे बघा, इकडे गावरान बैलजोडी आहे.
ही पण बैलजोडीची तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवून देतो, सांगतो मित्रांनो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. इकडं संपूर्ण म्हणजे आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या जोड्या येत असतात मित्रांनो विक्रीसाठी, पाहू शकता तुम्ही. आता बघा, या जोडीची संपूर्ण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा.
नमस्कार.
कैसे दांत में वगैरह जोड़ी?
अभी छः छः दांत.
दांत में छे छे है क्या?
हाँ.
आप व्यापारी हो क्या, किसान हो?
नहीं, किसान.
किसान है क्या? कहाँ के रहने वाले हो प्रॉपर?
सेंधवा.
सेंधवा के हो क्या?
हाँ.
सब काम में चालू है बैल जोड़ी?
काम में चालू.
गारंटी मिलेंगी?
गारंटी फुल.
ऐसा है क्या? फुल गारंटी रहेंगे क्या? तो कीमत क्या बोल रहे हैं ज़्यादा इन?
अस्सी हजार.
अस्सी हज़ार बोल रहे. कुछ व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा.
बताने की कीमत है, हो जाएगा मतलब व्यवहार में. अ, मोबाईल नंबर है तुम्हारे पास की नहीं है? ठीक आहे, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, मोबाईल नंबरच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे प्रॉब्लेम असतो. जर तुम्हाला यायचे असतील तर तुम्ही वैजापूर बाजारामध्ये येऊन अ, बैलजोडी खरेदी करू शकता. गावरान बैलजोडी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तसंच मी तुम्हाला जोडी वगैरे दाखवलेली आहे, संपूर्ण जोडी कवर करून. जोड पण आहे शेतकरी बांधवांनो. जास्तीत जर तुम्हाला गॅरंटीचे व खात्रीची बैलजोडी जर खरेदी करायची असेल, तुम्ही वैजापूर बाजारामध्ये या आणि जोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आता बघा शेतकरी मित्रांनो, इकडे पण एक जोड आहे. या जोडीची पण माहितगिरी कवर करून तुम्हाला दाखवून देतोय मी. जोड बघा तुम्ही, जोडीवर निरीक्षण करा शेतकरी मित्रांनो. संपूर्ण आदिवासी भागातील जे काही शेतकरी आले, त्यांना त्यांचं पूर्ण लक्ष जोडीवर लागलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
इकडची काढून घ्या.
हो हो तर बघा शेतकरी मित्रांनो, जोड एकच नंबर आहे. कैसे दांत में है रे भाई?
छे छे.
दांत में छे छे है क्या? चालू है गाड़ी वक्कर में क्लियर? गारंटी मिलेंगी क्या? किसान हो क्या शेतकरी, व्यापारी हो आप?
किसान.
किसान है क्या? कहाँ के रहने वाले हो तुम?
रांजणगाव.
रांजनगांव के हो गया. तो दांत में छे छे, गारंटी सब मिलेंगी क्या? क्या कीमत बोल रहे इसकी?
साठ हजार बोल रहे.
हम्म साठ हज़ार बोल रहे क्या? ये व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. त्या मोबाईल नंबर तुम्हारे पास की नहीं है? बोलो तो बोला. तर मित्रांनो, मोबाईल नंबर बोलो ना.
निन्याण्णव.
हा, निन्याण्णव.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
नव्याण्णव.
बोलो बोलो, तुम बोलो ना, चालू लाईव्ह डायरेक्ट. ठीक आहे, कुछ प्रॉब्लेम. तर शेतकरी बांधवांनो, त्या व्यक्तीला मोबाईल नंबर काही सांगता येत नाही आणि मोबाईल नंबर आठव आठवत नाही त्यांना, त्यामुळे काही त्याचा मोबाईल नंबर आपण घेऊ शकत नाही मित्रांनो. तुम्हाला अगोदरच बोललो आहे मी, कारण की इकडं पहाडपट्टी भागात कसं आहे, प्रॉब्लेम येतो मोबाईल नंबरच्या. त्यामुळे बाकी शेतकरींकडे कसं आहे, मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही मित्रांनो. बाजार पाहू शकता तुम्ही, बाजार आता एकदम भरायला सुरुवात झालेली आहे. या बाजारामध्ये संपूर्ण गावरान, माडवी व जास्तीत जास्त म्हणजे गावरानच बैलजोडी येत असतं मित्रांनो विक्रीसाठी. आता बघा, इकडे इकडे एक ही व्हाईट जोडी आहे. या जोडीची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मला असं वाटतंय की बेपारीची बैलजोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोडी बी पूर्ण पाहू शकता मित्रांनो.
इथं कसं आहे, आदिवासी भागातील संपूर्ण बैल जो- बैल जोडे आलेला आहे मित्रांनो विक्रीसाठी आणि तेच व्यक्ती असतात इकडे आणि त्यांच्यासाठी खूप प्रसिद्ध असा मोठा बैल बाजार आहे मित्रांनो हा. अं, ये कैसे है भाई, दांत में वगैरह?
पूरा हो दादा.
दांत में पूरा हो जाएगा क्या? सब काम में चालू है? गारंटी की बैल जोड़ी अपनी?
गॅरंटी,
ऐसा क्या? गावरान बैल जोड़ी है, ऐसा क्या? गाड़ी वक्त करके फुल गॅरंटी मिलेंगी.
फुल गॅरंटी.
अं, शेतकरी आहे का आपण, अं, व्यापारी आहे?
शेतकरी दादा.
शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे?
दुकाने.
दुगानी, देवली दुगानीची आहे का? असं आहे का? तर किंमत वगैरे काय लावली जोडीची?
ऐंशी हजार दादा, ऐंशी हजार.
हा, ऐंशी हजार लावली आहे का? व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल?
हा, होऊन जाईल ना.
होऊन जाईल का? सांगायची किंमत आहे. थोडं फिरवून टाका त्याला. बघा मित्रांनो, जोडी बघू शकता तुम्ही. वा वा वा, मस्त जोडी आहे मित्रांनो. जोडीच्या निरीक्ष जोडीवर निरीक्षण करा मित्रांनो. चाल वगैरे पाहू शकता तुम्ही. शेलं पूर्ण एक सारखं आहे जोडीचं. तर ऐंशी हजार किंमत आहे का? अं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल ना काही.
असं आहे का? काही मोबाईल नंबर वगैरे आहे तुमच्याकडे?
एक्क्याण्णव झिरो सत्त्याण्णव एकतीस झिरो बहात्तर बहात्तर.
एक्क्याण्णव झिरो सत्त्याण्णव एकतीस झिरो बहात्तर. क्या नाव काय आपलं?
नाना.
नाना बारेला का?
हो, नाना बाहेर.
तर मित्रांनो, देवली दुगानीचे शेतकरी नाना बारेला म्हणून. जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर नाना भाऊ बारेला यांना संपर्क करा तुम्ही. दाताला पूर्ण झाली होती का नाना भाऊ?
पूर्ण झाला आता.
तर पूर्ण झाली. गाडी वखराची फुल गॅरंटी आहे, असं आहे का?
फुल गॅरंटी, गॅरंटी,
ठीक आहे, ठीक आहे. बट्या बड्याची पण फुल गॅरंटी भेटेल हा?
फुल गॅरंटी.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल, नाना भाऊ बारेलाला संपर्क करा आणि ही बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की माहिती पण पूर्ण जोडीची एकसारखी दिलेली आहे, काहीच म्हणजे फॉल्ट झालेला नाही आहे. बघू शकता तुम्ही. आता बघा, इकडं पण एक जोडी मित्रांनो, वाईट जोडी दिसते. या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, संपूर्ण शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहे मित्रांनो इकडे. जर तुम्हाला जर खरेदी जर करायची असेल, वैजापूर बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. चालू है क्या सब काम में? ऐसा गारंटी है?
हाँ, गारंटी
अ, दांत में कितने कितने थे भाई?
पूरा है.
नहीं, दांत में पूरे हो जाए क्या?
हाँ, पूरा है.
ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे हैं फिर जोड़ी की? नब्बे हज़ार बोल रहे हैं क्या? कुछ ये बारे में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा.
क्या किसान हो क्या व्यापारी हो तुम?
किसान.
किसान हो क्या? क्या या क्या हो प्रॉपर?
हाँ.
या क्या हो क्या मतलब रहने वाले?
यहाँ नहीं, दगानी तरफ.
दुगानी तरफ के हो क्या? ऐसा है क्या?
हाँ, रंजनगांव.
तो नब्बे हज़ार में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ.
अ, मोबाईल नंबर तुम्हारे पास की नहीं है?
नहीं.
ठीक आहे, ठीक. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही आहे. जर तुम्हाला अशा गॅरंटीच्या खात्रीच्या बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बाजारामध्ये या आणि बैलजोड्या परचेस करा मित्रांनो. इथं बरेचसे आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आलेल्या आहे विक्रीसाठी, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर अशा खात्रीच्या आणि गॅरंटीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. आता बघा, इकडे छोटी जोडी आहे मित्रांनो, एकदम मिडियम साईजची आहे. जोडीची किंमत जास्त नसणार मित्रांनो, एकदम रिजनेबल रेट असेल मित्रांनो या जोडीच्या. या जोडीची पण तुम्हाला तरी संपूर्ण माहिती मी कव्हर करून दाखवून देतोय मित्रांनो. अ, क्या बोल रहे दादा इसकी कीमत? हाँ, पचपन हज़ार, एकदम कम रेट है. ऐसा है क्या? काम में वगैरह एकदम चालू है क्लियर? ऐसा क्या? घर के थे क्या? दांत में वगैरह पूरे हो जाए?
ऐसा है क्या? मोबाईल नंबर वगैरह है क्या तुम्हारे पास कि नहीं है? नहीं है क्या? कहाँ के रहने वाले हो तुम? दुगानी तरफ के हो क्या? इधर सब देवली दुगानी के लोग आते क्या मतलब? <laughs> तर शेतकरी बांधवांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची आहे. जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर दुगानीचे शेतकरी आहे, त्यांना संपर्क करा. कसं आहे शेतकरी बांधवांनो, त्यांचा मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण कसं आहे मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही मित्रांनो. डिसेंबर महिन्याच्या एकदम एंडिंगचा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आता मी तुम्हाला म्हणजे बाकी शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो. ज्यांचा मोबाईल नंबर भेटेल मित्रांनो आपल्याला, ज्या शेतकऱ्यांचा त्याचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आता बघा इकडे पण एक जोडी आहे मित्रांनो, थोडी काबरी वगैरे पाहू शकता तुम्ही. कसं आहे मला कसं आहे मित्रांनो, तुम्हाला जेवढी चांगली जोडी दाखवता येईल तेवढी मी तुम्हाला चांगल्या चांगल्या जोड्या कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आता इकडे बघा ही जोडी पण आहे, हे गावरान मिक्सचर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दांत में पूरे हो जाए क्या भैया?
हाँ.
ऐसा है क्या? काम में चालू है सब? काम में गारंटी मिलेंगी सब?
हाँ, काम. हाँ, सब जाने.
ऐसा है क्या? क्या बोलने की कीमत इसकी?
चालीस हजार.
चालीस हज़ार क्या?
हाँ,
व्यवहार में कम ज़्यादा कुछ हो जाएगा.
हो जाएगा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम मीडियम शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. चाळीस हजार रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे मित्रांनो. जोडीवर लक्ष निरीक्षण करा पूर्ण तुम्ही, कशी काय आहे आणि व्हिडिओ कसं वाटला ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. कारण की असे गावरान व असे छान छान जे जोडे असतात मित्रांनो ते तुम्हाला फक्त वैजापूर बाजारामध्ये बघायला मिळतील मित्रांनो. बघू शकता तुम्ही. क्या कॉन्टॅक्ट नंबर वगैरह है क्या तुम्हारे पास भाई?
हाँ है.
बोलो तो.
पंचानवे पैंतालीस उन्नीस अड़सठ जीरो तीन.
ठीक है, आपका नाम क्या है?
दिनकर.
दिनकर बारेला क्या?
हाँ.
तर मित्रांनो दिनकर बारेला म्हणून शेतकरी, त्याला संपर्क करा आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. का रहने वाले हो दिनकर भाई?
गेरू घाटी.
गेरो घाटी के प्रॉपर.
हाँ.
ठीक है. ये एक है क्या, सिंगल है क्या? सिंगल है क्या दादा?
सिंगल है,
ऐसा है क्या? कैसा था दांत में वगैरह है?
दांत में पूरा हो।
दांत में पूरा हो जाए क्या? ऐसा है क्या? तर मित्रांनो बघा तुम्ही सिंगल या पूर्ण एकसारखं आहे. ज्याला कोणाला म्हणजे जोड वगैरे लावायची असेल त्याने म्हणजे संपर्क करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मी आता त्याची किंमत पण विचारून घेतो मित्रांनो, किंमत वगैरे कशी काय आहे पाहू शकता तुम्ही. चांगला आहे मित्रांनो, एकटा एकदम मीडियम हाईटच्या गोरा वगैरे आहे. तर क्या बोल रहे भाई इसकी कीमत वगैरह?
इसकी पच्चीस बोल रहे हैं,
पच्चीस बोल रहे हैं क्या? अ, कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएगा.
शेतकरी पे आने पे कर डालेंगे मतलब अपन. तो क्या पंचानवे पच्चीस हज़ार में हो जाएगा कम ज़्यादा? गारंटी वगैरह फुल मिलेंगे क्या?
हाँ, मिलेगी फुल.
अ, मोबाईल नंबर तुम्हारे पास बोलो.
Nine double zero nine zero four eleven thirty.
हो, ठीक है. नाम क्या है आपका?
Gyarsilal Khote.
ऐसा आहे का? तर मित्रांनो बघा, जर खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा, कारण की किंमत पण सांगितलेली दादाने. कसे अशाच खात्रीच्या जोड्या तुम्हाला आता वैजापूर बाजारामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आम्ही बरेचसे आपले यूट्यूबवर बंधू आता चाळीसगाव साईड करताय, तर आपण असं ठरवलं की बुवा इकडचे जे काही आदिवासी भागातील जे शेतकरी आहे त्यांच्या पण काहीतरी फायदा केला जाईल मित्रांनो आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यामुळे आपण आता कसं आहे की बैलजोड्या म्हणजे आता तुम्हाला इकडचे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाळ भागातील चांगल्या असतात मित्रांनो, गॅरंटीच्या असतात. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो या बाजारामध्ये कॅश व्यवहार होतो, उधार वगैरे व्यवहार होत नाही मित्रांनो.
कितने कितने दांत है भाई? दांत में छे छे है क्या? ऐसा है क्या? चालू आहे काम में सब वगैरे? तर मित्रांनो, बघा तुम्ही, संपूर्ण कामाला चालू आहे जोड वगैरे, पाहू शकता तुम्ही. अं, शेतकरी हो क्या व्यापारी हो तुम?
शेतकरी.
शेतकरी है क्या? तो ऐसा है क्या? कीमत वगैरह क्या बोल रहे भाई इसकी? हम्म? मालक नहीं क्या तुम्हारा? ठीक आहे, ठीक आहे, कुछ प्रॉब्लेम नाही आहे वैसे. तर शेतकरी बांधवांनो, त्यांचा मालक नसल्यामुळे आपण त्यांचा काहीच जोडीची माहितगिरी वगैरे विचारू शकत नाही. बघू शकता तुम्ही, मी तुम्ही तुम्हाला तरीही बऱ्याचशा जोड्या कव्हर करून दाखवून दिलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अशाच गॅरंटीच्या, खात्रीच्या बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बाजारामध्ये या आणि बैलजोड्या परचेस करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. मी तुम्हाला बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्या राहिलेल्या आहे, त्या पण जोड्या तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे बघा, आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे चॅनलच्या माध्यमातून. बघा, बाजार पण एकदम छान असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. वैजापूर बैल बाजार एकच नंबर बाजार आहे मित्रांनो वैजापूरचा. आता इकडे आपण बऱ्याचशा जोड्या तुम्हाला तरी कव्हर करून दाखवून दिलेल्या आहे. मित्रांनो, जर तुम्हाला यायचे असेल तर वैजापूर बाजारामध्ये या आणि जोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, इकडे बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या, त्या आपण मी तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. आता बघा, इकडे ही पण एक जोड आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता इकडे कसं आहे मित्रांनो, देवली साईडचे व्यापारी आहे पूर्ण डायरेक्ट संपूर्ण जोड्या आहे व्यापारीचे आहे. रेट पण एकदम तगडे असणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता ही जोडीची पूर्ण हाईट बघा तुम्ही, हाईट वगैरे चेक करू शकता तुम्ही संपूर्ण हाईट जोडीची. एक नंबर जोडी आहे मित्रांनो. जोडीची हाईट बघा तुम्ही, संपूर्ण जोडी पूर्ण एक सारखी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अपने वाले है क्या? ऐसा है क्या? दांत में कैसे थे?
अभी मिल गया.
अभी पूरे हो रहे हैं क्या? ऐसा है क्या? कहाँ की खरीदी थी अपने वाले आज की?
पलसुत्ता.
पलसुक्ता की थी क्या? ऐसा है क्या? गारंटी के बैल है? ऐसा क्या बोल रहे कीमत वगैरह दादा इसकी?
तो वो बोलेगा.
कीमत उसको मालूम है क्या?
नव्वद हजार.
नव्वद हजार बोल रहे हैं क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा ये बार में शेतकरी आने पे? हो जाएगा क्या? सिर्फ बताने की कीमत है, शेतकरी आने पे अपन कर डालते कम ज़्यादा. तो ये अकेला लाए क्या आप? ऐसा है क्या? ये भी चालू है सब काम में?
चालू है ना.
ऐसा है क्या? गारंटी वगैरह फुल रहेंगी इसकी भी? क्या कीमत है इसकी बताने की?
चालीस हजार.
चालीस हजार. किसी ने मंगा क्या मार्केट में?
नहीं मांगा.
मंगेल नहीं क्या? अभी आ रहा है मतलब अपन. शेतकरी बांधवांनो, दुगान देवलीकडचे व्यापारी आहे, देवली दुगानीकडचे. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे गॅरंटीच्या बैलजोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो. ज्यांना कोणाला जर जोड वगैरे लावायची असेल तर त्यांनी नक्की संपर्क करा मित्रांनो. गॅरंटी आणि खात्रीचे बैलजोडे असतात. हे पुरी जोड आहे क्या? हे दात में कैसे ते करदात है क्या? पुरे हो याले करदात कर रहे क्या अभी?
अभी कर देता.
ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, बघा, आता दाताला पूर्ण करदात करते जोडी वगैरे. जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर वैजापूर बाजारामध्ये या आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
कीमत क्या बोलने की इनकी?
इसके सत्तर.
सत्तर बोल रहे हैं क्या? ऐसा है क्या? हो जाएगा कम ज़्यादा? ऐसा मोबाईल नंबर वगैरह है तुम्हारे पास? बोलो.
सत्त्याण्णव बावन्न शहाण्णव झिरो सौ एकतालीस.
सत्त्याण्णव बावन्न शहाण्णव झिरो सो एकतालीस. तर मित्रांनो, जर खरेदी जर करायची असेल तर या आणि वैजापूर बाजारामध्ये तुम्ही बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला इकडे बघा, त्या साईडला तुम्हाला ज्या जोड्या दिसत आहे मित्रांनो, ते व्यापारीचे आहे, त्या पण मी तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, कारण की कसं आहे, जेवढा म्हणजे चांगला मोठा व्हिडिओ बनवता येईल आपल्याला तेवढा मोठा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, आपले चोपड्याकडचे व्यापारी आलेले आहे, त्यांची पण माहिती घे, त्यांच्याकडून पण आपण भेट घेत घेऊ. सेठ नमस्कार.
नमस्कार भाई, नमस्कार.
अरे बाप रे, कैसा है बाजार वगैरह आज का?
नहीं, माल नहीं उतना खास.
माल नहीं इतना खास आज है? ऐसा है क्या? कब आए आप? अभी दो पिछले बाजार में भी देखे नहीं चोपड़ा में आप?
हम्म, नहीं आयल थे, लेकिन वो नगर पालिका का मतदान की वजह से.
हाँ, इलेक्शन की वजह से मतलब बाजार वगैरह नोटिस लगा दी थी, इसकी वजह से बाजार बंद था.
हाँ,
बरोबर बरोबर. तो बाजार एकदम मंदा चालू है, मतलब इतने खास बैल नहीं आ रहे.
नहीं, नया माल को अच्छा भाव है, पुराने माल को भाव नहीं.
बरोबर बरोबर, ऐसे भाव कमी मतलब, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो बघा, ही पण एक जोड आहे. आता या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. इसकी क्या बोल रहे दादा कीमत वगैरह?
इसके साठ हजार.
हाँ, साठ हजार बोल रहे हैं क्या?
साठ.
चालू है सब काम में?
सब चालू.
गारंटी मिलेंगे क्या? ऐसा है क्या? क्या मोबाईल नंबर वगैरह रखते की नहीं आप? नहीं रखते क्या? ठीक आहे ठीक. शेतकरी बांधवांनो, साठ हजार रुपये किंमत सांगायला आहे, व्यवहारात शंभर टक्के कमी होणार आहे. त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण मोबाईल नंबर घेऊ शकत नाही त्यांचा. बघू शकता तुम्ही, इकडे बघा, इकडे एक आदिवासी दादा आहे, त्यांची जोडी आहे मित्रांनो. पूर्ण चाल एकसारखी आहे मित्रांनो. जोडीची चाल बघा तुम्ही, चालवर असतो मित्रांनो संपूर्ण. कितने दात है दादा है? दांत में पूरा हो जाए क्या? सब गारंटी का जोड़ी है. व्यापारी हो क्या, शेतकरी हो आप? शेतकरी है क्या? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे इसकी?
काय किंमत बोल रहा?
क्या कीमत बोल रहे इसकी? हो,
पैंसठ.
पैंसठ हजार बोल रहे हैं दादा. सब काम में चालू है जोडी वगैरे? सब काम में चालू आहे. तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला आहे जोडीची. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही, जोडी पण आहे मित्रांनो पासष्ट हजार रुपयासारखी. खरेदी जर करायची असेल तुम्हाला तर वैजापूर बाजारामध्ये या आणि जोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. आता या इकडे एक जोडी राहिली होती मित्रांनो, या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या बोल रहे रे भाई इसकी कीमत?
ऐसी.
अस्सी हजार बोल रहे क्या? चालू है सब काम में? ऐसा गारंटी है क्या?
गारंटी तो.
शेतकरी हो क्या, क्या व्यापारी हो आप? व्यापारी हो क्या? कहाँ के रहने वाले हो?
देवली.
देवली के हो क्या? नहीं, हमेशा बैल मिलेंगे अपने पास?
हाँ, मिलेगा.
मिलेंगे क्या? ऐसा है क्या? कितने बैल लाए आज बेचने के लिए? ये भी तुम्हारी है क्या? ऐसा है क्या? कॉन्टैक्ट नंबर वगैरह रहेगा तुम्हारे पास कि नहीं? तो इसकी गारंटी सब मिलेंगी. अ, कीमत क्या बोली?
ऐसे ऐसे.
अस्सी हज़ार बोली क्या? तो मोबाईल नंबर क्या है तुम्हारा?
नऊ छः डबल छः नऊ डबल छः नऊ सात छब्बीस एक्कावन्न नऊ.
नऊ बोलो डायरेक्ट. हां. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर या आणि वैजापूर बाजारामध्ये बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका, कारण की कसं आहे मित्रांनो, आपल्याला ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर भेटलेला आहे त्याच शेतकऱ्यांचा तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. तर जय खानदेश, जय किसान माझ्या शेतकरी मित्रांनो.